नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ही नवीन लागवड केलेली आहे, नवीन प्लॉट आता तयार केलेला आहे शेवग्याचा. यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण ही उन्हाळ्यामध्ये लागवड केलेली आहे. आता ही आपण आपले ते मागचे दोन प्लॉट होते त्याची लागवड आपण जूनमध्ये केली होती आणि हा जो नवीन प्लॉट आहे आता हा आपण उन्हाळ्यामध्ये म्हणजे मार्चमध्ये आता याची वीस मार्चला आपण लागवड केलेली आहे. आज या याची लागवड करून दहा दिवस झालेले आहे आणि याच्या अशा पद्धतीने वाढ झालेली आहे दहा दिवसात. आणि आपल्याला या बियाण्यामध्ये जर्मिनेशन रेट पण छान असा भेटलेला आहे. आप आपले ऑलमोस्ट नव्वद टक्के बी उगून आलेलं आहे आणि अशा पद्धतीने आज त्याची कंडिशन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे बी एका जागेवर असं दोन बी लावून घेतलं होतं. आता यंदा आपण एका जागेवर एकच झाड ठेवणार आहेत, एक झाड काढून टाकणार आहे. त्याचं कारणही तसं आहे, कारण काय होतं, एक झाडाने दु दोन झाडं असल्यामुळं काय होतं, त्यांच्या फांद्या वगैरे व्यवस्थित वाढत नाही आणि झाड चांगलं डेव्हलप होत नाही. त्यांच्यामध्ये न्यूट्रिशन दोघांमध्ये पण कॉम्पिटिशन होते, त्यामुळं मग काय एक झाड छोटं राहतं, एक झाड चांगलं म्हणजे एक झाड चांगलं येतं. त्यामुळं आपण काय करणार आहे, एक झाड ठेवणार आहे, जे हेल्दी चांगलं झाड असेल ते ठेवणार आहे आणि दुसरं झाड काढून टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा नवीन प्लॉट तयार केलेला आहे. याला आपण आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचं अजून काही वॉटर सोल्युबल खत वगैरे काही दिलेलं नाही. आता एक महिना जर झाल्यानंतर आपण याला सोडणार आहोत. तर आपण यंदा मार्चमध्ये हा प्लॉट लावण्याचं कारण ते आहे, कारण काय होतं, जूनमध्ये लागवड केल्यानंतर पुढे पाऊस वगैरे जास्त येतो. झाडं उगून आल्यानंतर मग जास्त पाऊस आणि पाणी वगैरे जर साचून राहिलं तर मग मर वगैरे भरपूर प्रमाणात होते आणि रोगांचा किडींचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो. त्यामुळं झाडाची कंडिशन अशी हेल्दी वगैरे राहत नाही आणि त्यामुळं थोडंफार नुकसान पण होतं आपल्याला. त्यामुळं आपण यंदा हा प्लॉट थोडं लवकरच लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ऊन जास्त प्रकार प्रमाणात असल्यामुळं आपल्या झाडांची वाढ पण आता ही चांगल्या प्रकारे होत आहेत. शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये लागवड करण्याचा तो आपल्याला चांगला फायदा होतो. भरपूर प्रमाणात सूर्यप्रकाश असतो, त्यामुळं आपलं झाड चांगल्या प्रकारे तयार होतं, चांगलं डेव्हलप होतं. आणि दुसरं म्हणजे तण तण वगैरे पण आपण चांगलं नियंत्रण करू शकतो. तण जास्त प्रमाणात काही उगवत नाही, त्यामुळे आपल्याला तो पण चांगला असा फायदा होतो. तसंच रोग आणि किडींचा पण आपल्याला यामध्ये जास्त प्रकार जास्त प्रमाणात सूर्यप्रकाश असल्यामुळं जास्त रोग आणि किडींचा पण प्रादुर्भाव होत नाही. त्यामुळं आपल्याला मार्चमध्ये लागवड करण्याचे चांगले बऱ्यापैकी फायदे आहेत.
तसेच शेतकरी मित्रांनो, काय होतं की आपण आता मार्चमध्ये लागवड केल्यानंतर पुढं आपलं झाडं पावसाच्या पाऊस येऊ येण्यापर्यंत चांगले त्याची वाढ होती. त्याचे ब्रांचेस वगैरे खोड वगैरे चांगलं मजबूत होतं. त्यामुळं पुढे वारा वगैरे किंवा जास्त प्रमाणात पाऊस जरी झाला तरी ते आपलं झाड झाडाची तेवढी सहनशक्ती वाढते. त्यामुळं त्याला ते कोणत्याही किडी आणि रोगाला बळी जात नाही. त्यामुळं मर वगैरे काय त्याच्यात जास्त होत नाही. त्यामुळं आपण आपलं उद्दिष्टच ते होतं की लवकर लागवड करून आपलं झाड चांगल्या प्रकारे पावसाच पाऊस येण्यापर्यंत चांगल्या प्रकारे तयार करून घेणे आणि पुढं मग आपल्याला परत दोन बहार याचे धरता येतील. त्यामुळं आपलं आपण त्या पद्धतीनं आता या प्लॉटचं नियोजन करत आहोत. अशा प्रकारे आपल्या प्लॉटला आता दहा दिवस झालेले आहेत आज लावून आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपल्याला जर्मिनेशन रेट पण छान असा भेटलेला आहे. नव्वद टक्के आपलं बी उगून आलेलं आहे. दहा टक्के बी आपलं उगवण्याचं कारण पण समजा थोडंफार असेल. आणि हे बी आपण शेतकरी मित्रांनो कुठून मागवलं होतं तर आपले मित्र सागर दादा येलपले सांगोला यांच्याकडून आपण हे बियाणं मागवलं होतं. अशा प्रकारे शंभर टक्के नव्वद टक्के आपल्याला याच्यामध्ये जर्मिनेशन नव्वद ते पंच्याण्णव टक्के जर्मिनेशन रेट भेटलेला आहे. तुम्ही पाहू शकता. असे एका जागेवर आपण दोन बियाणे लावले होते आणि ऊन जास्त असल्यामुळे आपण याला थोडं पाणी दिवसाआड दिवसाआड सोडत आहोत. तर एक महिन्याचे झाल्यानंतर आपण याला पुढं बेसल डोस वगैरे बेसल डोस वॉटर सोल्युबल खत वगैरे ते सोडणार आहोत. त्यानंतर आपण याला एक कीटकनाशक आणि बुरशीनाशकची एक फवारणी करून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.